केला असेल, कुणाकडे खंडणी मागितली असेल किंवा कुणाकडून भीती दाखवून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केलं असेल, तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा. तुमच्या सोबत पोलीस आहे, तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे. आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत. आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याची अशी अवस्था करू. ज्यांना कुणाला तक्रार करायची आहे, मी पुन्हा जाहीर आवाहन करतो, त्यांनी काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये यावं आणि आमच्याकडे तक्रार करावी. आणि जरी आमच्याकडे करायची नसेल तर आमच्या वरिष्ठ कार्यालयात सुद्धा जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. सगळ्या तुमचं नाव गोपनीय असेल किंवा तुम्ही आम्हाला गोपनीय माहिती सुद्धा देऊ शकता की याने कुठे कुठे काय काय कांड केलेला आहे. तर सर्व नागरिकांना विनंती आहे की कुणीही घाबरायचं काम नाही, आम्ही पोलीस तुमच्या सोबत आहोत. Thank you.